तर मित्रांनो, अनिलला कालेरीचे पानं दिसलेले आहेत, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, तुम्ही बघू शकता अनिलला कालेरीची पानं काढायचं चढतोय वर. तर मित्रांनो, अनिललानी पानं काढलेले आहेत कालेरीची. ते बघा त्याच्या हातामध्ये आहेत. दे इकडं. हे बघू शकतात तुम्ही कालेरीची पानं. वड्या करायच्या ह्याच्या जाऊन. हे बघा कालेरीची पानं अशी असतात.
भाजी बघ काय.
ह्याची भाजी नाही करत काय? फक्त वडीच.
करतात ना भाजी पण.
भाजी पण होतं.
हम्म.
बघू शकतात मित्रांनो, त्याच्या हातामध्ये आहेत कालेरीची पानं. हे बघा, हा असा ताना असतो तिचा. खाली वडलेला आता. तर मित्रांनो, 200 पानं भेटलेली आहेत. कालेरीची पानं 200 भेटलेली आहेत. तुम्ही बघू शकतात आणि त्याच्या हातामध्ये आहेत. रानात ना फिरल्यावर सगळंच भेटतं, फक्त फिरायला पाहिजे रानामधून. अशी पानं ठेवलेली. तर आता जात आहोत घरामध्ये. चला तुम्हाला दाखवतो कशी बनवतात कालेरीची पानांची वड्या. पहिल्या पानाच्या शिऱ्या काढून घ्यायच्या.
आणतानी
त्याची मधली शिरा ही वाली, ती पहिले काढून घ्यायची, मग त्याच्या वड्या बनवायच्या.
नाही घ्यायची आता. जा तुझे घे.
तर मित्रांनो, पहिला चण्याचं पीठ घेऊया आपण. वड्या बनवण्यासाठी चण्याचं पीठ घ्यायला पाहिजे पहिला.
कालच कालच चल.
तर मित्रांनो, हळद टाकूया आणि मसाला टाकायचा त्याच्यामध्ये. आला लसूणची पेस्ट, मसाला पण टाकलेला आहे.
चिकन मसाला.
चिकन मसाला लेस केला. आता टाके जिरा. जिरा पण टाकलेला आहे. चिकन मसाला आणि मीठ टाकायचं आहे. टाकायचं त्याच्यामध्ये इकडे. आता त्याला मिक्स करूया.
तर मित्रांनो, तीन पानं घेतलेली आहेत ही. आता ह्याच्यात अजून एक पान लावायचा.
नाही, तीन पानं बस झाली.
बस झाले तीन पानं. तर रोल बनवायचे याला. बघू शकतात वहिनी कशी रोल करते. बघू शकतात. अशा सगळ्या बनवून घ्यायच्या, नंतर त्यांना उकडायचं. मित्रांनो, पाणी गरम झालेलं आहे. आता त्याच्यावरती वड्या ठेवूया. हे त्या वड्या ठेवूया आपण आता त्याच्यावर. हे ठेवल्यावर आता त्यावरती झाकण मारूया. त्या उकडतील त्या. नंतर थोड्या वेळाने उचलूया. तर मित्रांनो, आता झालेले आहेत. थोडीशी कच्ची होती. हे बघा, बघू शकतात, पाणी बघा कसं उकळतंय. तर मित्रांनो, वड्या झालेल्या आहेत. तर मित्रांनो, कापून वगैरे झालेले आहेत. आता तळायचे त्यांना. तर मित्रांनो, आता तेलामध्ये सोडूया आपण. बघूया कशा पोळ्यांसारख्या होत आहेत बघा. झालेले आहेत.
कडक होतात का नाही?
कडक होतील. बघा किती भारी भारी झालेले आहेत. इकडं माझ्याकडं. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आता वड्या झालेल्या आहेत.